त्यांना फक्त दुसऱ्यावर टीका करून मतं मागायचं त्यांना मतं मागण्यासाठी देखील माझी गरज आहे दुसऱ्यावर टीका करून मतं मागणारं स्वतःचं कर्तृत्व नसतं तो दुसऱ्यावर टीका करून मतं मागतो आणि इथं तेच झालं लोकांनी त्यांना त्यांची ते जागा दाखवली भूमिपुत्र मी या ठिकाणी लिहून आलं बाहेरचे पावसाला लोकांनी बाहेर पाठवून दिलेलं आहे आणि खूप प्रेमाने अभूतपूर्व प्रतिसाद मला मिळाला अभूतपूर्व मतदान मला मिळालं माझा संकल्प होता एक लाख पेक्षा जास्त मतदान घ्यायचा तो संकल्प माझा पूर्ण झाला आता जबाबदारी वाढली आहे आणि ज्या लोकांनी रात्र परिश्रम करून मला निवडून आणलं त्या प्रत्येक कार्यकर्त्यांचं मताच मतदारांचं आणि महायुतीचे सर्व पदाधिकारी यांच्या ज्या आशा आणि अपेक्षा आहेत त्यांच्या मागे ताकदीन उभं राहायचं आहे महाराष्ट्राला वेगवान प्रगतीकडे न्यायचा आहे सामान्य माणसाला ज्या वस्तूची गरज आहे त्याचा पुरवठा त्याला करायचा योग्य लाभार्थी निवडून त्याला न्याय द्यायचा आणि मागेल त्याला ते ही योजना तयार करून ती महाराष्ट्रभर राबवायची आहे आणि पहिल्यांदा आपल्या मतदारसंघात राबवायची हा माझा संकल्प आहे आणि हा पूर्ण मेन्युअल मी रोजगार निर्मितीसाठी समर्पित करत आहे विकास काम आपले संपत आलेलं आहे आणि नियमित योजने तुमचे संपणार आहे परंतु हा पूर्ण कार्यकाळ हा रोजगार निर्मितीसाठी मी समर्पित करत आहे माझे दोन्ही एमआयडीसी आणि फिल्म सिटी हे तीन प्रकल्प पर माझे पूर्ण झाले तर माझं काम पूर्ण होईल त्याशिवाय ग्रामीण भागामध्ये उत्पादकता कशी वाढवता येईल महिलांना आत्मनिर्भर कसं करता येईल आपल्या मतदारसंघाला प्रोड्युसर कसं बनवता येईल आणि जास्तीत जास्त वस्तूंचे उत्पादन आपल्या भागात कसं करता येईल त्यासाठी सर्व योजना तयार करून ते प्रभावीपणे राबवणे हाच माझा पुढील वाटचाल राहणार शंभर दिवसामध्ये वीस संकल्प घेतलेले आहे आणि हे वीस संकल्प जे आहे ते वीस संकल्प शंभर दिवसात मला पूर्ण करायचे आहे आणि सरकारी आपली आलेली आहे मान्य देवेंद्रजी हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होत आहे कदाचित आमची सर्वांची मागणी आहे की माननीय बावनकुळे साहेब या जिल्हा असतात त्यांनी पालकमंत्री पद स्वीकारावं आणि हे दोघही सरकारमध्ये असताना आणि एकनाथजी शिंदे हे देखील सरकारमध्ये येतील अशी आम्हाला अपेक्षा आहे आणि त्यामुळे एक उत्तम टीमच्या माध्यमातून वर्षानुवर्ष वर्षापासून या भागाच्या लोकांनी आपल्याला निवडून दिलं आणि त्यामुळे सरकारच्या तिजोरीतील जास्तीत जास्त पैसा हा आपल्या मतदारसंघाच्या प्रत्येक व्यक्तीच्या माणसा व्यक्तीला त्याच्या मागणीनुसार आणून द्याच ज्याला ज्या वस्तूची गरज आहे त्याला ते द्यायचं आहे मी सुरुवातीला सांगितलं की मागेल त्याला ते म्हणजे आपलं स्वप्न आहे की ज्या माणसाला ज्याची गरज आहे त्याचीच ती मागणी करेल प्रत्येकाची मागणी पूर्ण कशी करायची त्यासाठी पहिले डाटाबेस तयार करायचं त्याच सर्वेक्षण करायचं आणि सर्वेक्षण करून मागणीनुसार पुरवठा करायचा डिमांडनुसार सप्लाय करायचा अशा पद्धतीचा एक प्लान माझ्या डोक्यात आहे तो प्लान मी भविष्यात सर्वांचाच उपयोग झाला आणि महिलांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये दमन झाला होता नारीचा तो दमन दोन हजार चोवीस हा वर्ष नारी शक्ती वर्ष म्हणून ओळखलाच आहे आणि मी तर आपल्या मतदारसंघाच्या तीनशे साठ महिलांसाठी तीनशे साठ बुथवर तीनशे साठ महिलांचे बूथ दिले होते आणि त्यामुळे पहिल्यांदा बुथवर महिला बसलेल्या होत्या पहिल्या मी महिलांना पायलट म्हणून पाहिलेला आहे महिलांना रेल्वेमध्ये कम्प्युटर ऑपरेटर रिसेप्शन मध्ये पाहिलं परंतु आज महिला बूथ मध्ये आल्या हे महाराष्ट्रात पहिल्यांदा माझ्या विधानसभेत घडलं त्याचाच फायदा मला